अहो अण्णा, मी पोरगी पटवली हो. अण्णा, तुमचं वयाच्या किती वर्षी लगीन झालं होतं?
आमच्या बापानं लई लवकर करून टाकलं होतं. अरे, 21व्या वर्षी तर मला दोन लेकरं होऊन माझं ऑपरेशन करून टाकलं होतं.
माझे बी करा की जबरदस्ती लगीन. लय वैताग आला हो आता. तुम्हाला काय सांगायचं आहे, बघा केसाला डाय लावून डाय लावून म्हातारा झालोय. 45 ओलांडली आता तरी माझ्या लग्नाचा पत्ता नाही. माझं लग्न हो अण्णा, खरं की हो माझं लग्न हा? अहो, नाही तर एक काम करा अण्णा, माझे बी नस कापा आणि माझं बी ऑपरेशन करा. लय वैताग आलाय हो, एकटं एकटं राहू अण्णा. ओ अण्णा, करा की माझं लगीन अण्णा.
तुला पोरगी बघायला लागलोय, पण लागा काय करू रे, पोरीच कोण दिना ते. आता एक काम कर, तूच पोरगी पटव आणि तूच लगीन करून आण. मी काय बी म्हणणार नाही, कुठले बी जातीची आण, काय काय बघत नाही मी.
अहो अण्णा, मी पोरगी पटवली हो, पण ती पोरगी म्हणते मी लगीन झाल्यावर एकटी येणार नाही.
पोरगी एकटी नांदायला येणार नाही, मग काय तिची बहीण बी येणार असल तर बहिणीला बी आण, दोघी संग तुझं लगीन लावून देतो.
अहो अण्णा, तिच्या बहिणीचा काय संबंध आहे? ती पोरगी म्हणते मी अगोदर दोन लेकरं घेऊनच नांदायला येणार.
काय?